मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाची दमदार हजेरी. ठाण्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस. उल्हासनगर आणि कल्याणमध्ये रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. भिवंडीत सुद्धा अनेक सखल भागात साचलं पाणी. कोकण किनारपट्टीवर सुद्धा मुसळधार पाऊस. रत्नागिरीत रात्रीपासून जोरदार बॅटिंग. रायगडच्या लोणेरे आणि रोह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह धुवाधार पाऊस. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात सुद्धा दमदार पावसाची हजेरी. संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यामध्ये विजेचा तांडव. वीज कोसळून 2 सख्ख्या भावांसह 4 शेतकऱ्यांचा मृत्यू, 1 जण गंभीर जखमी, 4 जनावरं सुद्धा दगावली. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय अखेर सरकार मागे घेणार. 2 दिवसात सुधारित परिपत्रक जाहीर होणार. हिंदी सक्तीच्या निर्णयाला पालक संघटना, राजकीय पक्षांचा विरोध. मुंबई पालिका निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी आज ठाकरेंच्या शिवसेनेची उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बैठक, तर शरद पवारांचा सुद्धा मुंबईमध्ये मेळावा, कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. पंतप्रधान मोदी पुन्हा परदेश दौऱ्यावर. G7 शिखर परिषदेसह 5 दिवसात कॅनडा, क्रोएशिया, सायप्रस देशांचा करणार दौरा. Beed च्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये न्यायासाठी वैभवी देशमुख पुन्हा उतरणार रस्त्यावर. सोमवारपासून मसाजोगमध्ये ठिय्या आंदोलन. देशमुखांच्या हत्येला 6 महिने पूर्ण. राज्यामध्ये कोरोनाचा धोका दिवसेंदिवस वाढला. काल एका दिवसामध्ये 53 नवे रुग्ण, एकट्या मुंबईमध्ये 24 नवे रुग्ण, तर Nagpur आत दोघांचा मृत्यू. मुंबईतील तिन्ही लोकल मार्गावर आज मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर CSMT ते विद्याविहार, हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी आणि पश्चिम रेल्वे मार्गावर सांताक्रूज ते गोरेगाव दरम्यान ब्लॉक. इस्रायलचा पुन्हा एकदा इराणवर हल्ला. गॅस रिफायनरीवर मिसाईल आणि ड्रोन डागले. डिफेन्स सिस्टीम सुद्धा केली उद्ध्वस्त.